हा, नमस्कार, good morning.
Good morning. Solapur जिल्ह्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. <clears throat> उमेदवार राष्ट्रवादीचे उमेशदादा पाटील यांच्यावर सचिनदादा जाधव यांनी खूप गंभीर स्वरूपाचे काल एका प्रचारसभेमध्ये आरोप केलेले आहेत. त्यांनी इकडं येण्याचं काय कारण नाही, तुम्ही जे काय करताय ते तिकडं तुमच्या नरखेड गटातच करा. एक महिला म्हणून तुमचं मत कुणाला असणार?
आमचं मत दादाच्याच पाठीमागं असणार आहे, उमेश दादांच्या.
बरं.
का तर आजपर्यंत त्यांनी खूप कामं करत आले आणि इथून पुढं कामं करतच राहणार आहेत. कोणी कितीही आरोप केले तर ते आम्ही नक्कीच पुसून काढू.
काय या भागामध्ये सातत्यानं तुम्हाला तो कारखानदारी आणि कारखानदारीच्या बाबतीत खूप विषय होत आहेत. म्हणजे खूपच आरोप दादा होता की दादाने असं कधीच म्हणलं नाही की कारखाना बंद होईल किंवा काय होईल म्हणून, फक्त राख उडते किंवा आरोग्याच्या त्या भागातील लोकांवर समस्या आहेत म्हणून दादांनी विषय उचललेला होता. तर त्यांनी त्या वक्तव्याचा गैरअर्थ काढून लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला. काय सांगताल तुम्ही?
हा, ते बरोबर आहे. संभ्रम पसरवण्याचा म्हणजे दूषित वातावरण करून ठेवलेलं आहे सचिन जाधव यांनी.
हां,
हा, दूषित वातावरण केले, पण जनता नक्कीच उमेश दादाच्या पाठीमागं आहे, हे आमचं ठाम मत आहे.
तुम्ही गावोगाव फिरताय, सर्व महिला मंडळी तर सोबत आहे तुमच्या, कसा प्रतिसाद आहे प्रचाराला?
हो, सगळीकडून सगळीकडून चांगलाच प्रसाद.
प्रतिसाद आहे.
हा.
नमस्कार आजी. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार <clears throat> उमेशदादा पाटील हे कुरुल जिल्हा परिषद गटातून निवडणुकीला उभारलेले आहेत. प्रचाराला फिरताय, कसा प्रतिसाद आहे? काय महिला वर्गांमध्ये काय काय वाटतं का, म्हणजे प्रचारामध्ये काय फरक वाटतो का? कारण खूप आरोप केले दादांवर.
किती जरी आरोप केले असतील, बोला.
तर असे आरोप करण्यात आलेले आहेत की सोलापूरवरून जवळजवळ 40 ते 50 महिला आणलेल्या आहेत, त्या प्रचारासाठी संपूर्ण गटामध्ये उतरले आहेत. तुम्ही सोलापूरचे आहेत का?
नाही, आम्ही मोहोळचे.
बरं, तुम्ही का फिरताय?
आम्ही आमच्या दादांनी आमच्यासाठी खूप कामं केली आमच्या मोहोळला.
बर.
आमच्या मोहोळचा विकास केलाय त्यांनी.
बर.
त्यांची आम्हाला एवढी साथ आहे की आम्ही सांगू शकत नाही शब्दामध्ये. त्यांनी आमच्यासाठी एवढं केलंय की आम्ही शब्द सुद्धा आम्हाला कमी पडतात.
काय काम केले दादांनी विशेष असं काय काम केले दादांनी?
त्यांनी आता ही जी मध्ये जी पूर आला त्याच्या घरोघरी जाऊन त्याची शहानिशा केली, त्याचं हे केलं, त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले, त्यांना लोकांना निधी मिळवून दिला. आज आर्थिक लोकांची किती मदत झाली ना त्या गोष्टीमुळं. शेतकऱ्यांची पाण्यामध्ये घरं बुडले लोकांचे, लोकांचे घरं वाहून गेले, लोकांची शेती बाडी साहेब पाणी शिरलं. मग त्यांनी एवढं कामं केलं.
सीना नदीला महापूर आला होता मध्यंतरी, सीना नदीला महापूर आला होता, त्या 44 मंडळांचा यामध्ये हे घेतलं होतं, सहभाग घेतला होता. चार अजितदादांना, स्वर्गीय अजितदादांना सांगून दादांनी आणि आमदार राजाभाऊ खरे यांनी ही सर्व मंडळ समाविष्ट करण्यात आली होती. विरोधकांकडनं असं सांगण्यात येत आहे की ते कुठल्याही प्रकारचे पैसे आलेले नाहीत. कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये कुरुल सगळ्यात मोठं गाव आहे, या गावामध्ये जो 10 कोटी रुपयाचा निधी दादांनी आणि आमदार साहेबांनी मिळवून दिलेला आहे. काय सांगताल तुम्ही?
नाही, आमच्या दादांनीच काय झाल्या, त्यांच्या समस्या सगळ्या सुद्धा हे केल्या, म्हणजे सगळ्या अडचणी ऐकल्या, त्याच्यावर त्यांनी हे केलं, म्हणजे असं पूरग्रस्तांना भेट दिली, त्यांचे प्रॉब्लेम सगळे ऐकले, त्याच्यावर सोल्युशन दिलं सगळं आणि लोकांची मदत सुद्धा केली, निधी सुद्धा मिळवून दिला आमच्या दादांनी. आम्ही त्यांच्यासाठी, त्यांनी आमच्यासाठी एवढं करतात की आमचं थोडं तरी आम्ही म्हणतो, प्रयत्न करतो की आम्ही त्यांच्यातर्फे त्यांच्यासाठी काय तर करावं आणि आम्हाला नाही कोणाचा पैसाही नाही काही, आम्ही त्यांच्यासाठी करतोय फक्त.
दादा स्वर्गीय अजित दादांचं निधन झाले, 5-6 दिवस झालेले आहेत. विरोधकांकडनं खूप म्हणजे खूप अपप्रचार सुरू आहे. जे 3 दिवस शासकीय दुखवटा होता तो न पाहता त्यांनी इथं संपूर्ण गटामध्ये प्रचार केलेला आहे. जे जे काही गट असतील त्या गटामध्ये, सगळ्या गटामध्ये त्यांनी प्रचार केलेला आहे. काय सांगताल तुम्ही या बाबतीत, विरोधकांबाबतीत? तुम्ही सर्व महिला मंडळ आहे, खूप वेळ झालं तुम्ही या सर्व गावामध्ये फिरताय, या गटामध्ये फिरताय, मी पाहतोय तुमचं मागा सकाळपासून. तर कशासाठी तुम्ही फिरताय, काय कारण आहे फिरायचं?
आम्ही सगळ्या महिला उमेश दादांचे कट्टर समर्थक आहोत.
बर.
आणि आम्हाला दादांसाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून आम्हाला दादांना निवडून आणायचं आहे. 10,000च्या लीडनं आम्हाला दादांना आणायचं आहे.
दादांवर काय आरोप केलेले आहेत विरोधकांकडनं, कारखान्याबाबतीत असू दे, इतर काय गोष्टी असू दे, ह्या महिला ज्या सर्व तुमच्या पाठीमागं दिसत आहेत, या सर्व महिला ह्या फक्त पैशावर आलेत, फक्त पैसे देऊन ह्या महिलांना दादा फिरवत आहेत. आता दादांवर विरोधकांकडनं आरोप.
आम्ही पैशावरती नाही, आम्ही या सगळ्या महिला दादांच्या कट्टर समर्थक आहेत, यासाठी फिरत आहेत. कोण एक रुपया सुद्धा घेतलेला नाही.
बोला, तुम्ही काय बोलतो, बोला मावशी. नमस्कार. नमस्कार. तुम्ही का फिरता या भागामध्ये, काय कारण आहे?
आम्हाला दादांना पूर्णपणे निवडून आणायचं आहे, पूर्णपणे त्यांना पाठिंबा द्यायचा आहे.
बर.
आज एवढ्या त्यांच्या पत्नी
काय एवढा विश्वास आहे पण दादांबरोबर?
दादा त्यांनी पूर्णपणे कामं केलेली आहे ते. आणि आज 3 दिवसाचा दुखवटा झाल्यानंतर चौथ्या दिवशी त्यांची पत्नी, अजितदादांची पत्नी मुख्यमंत्री होत आहे. मग त्यांनी पण आमच्यासाठी उपमुख्यमंत्री, तर त्यांनी पण आमच्यासाठी काय तर करतीलच ना. आणि त्यांनी खूप सुखसोयी बी उपलब्ध करून दिली.
म्हणजे ज्या राज्याचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत सुनेत्राताई पवार यांनी जे आता उपमुख्यमंत्री शपथ घेतली 2 दिवसापूर्वी, त्या बाबतीत तुम्ही सांगताय का? बरं. मग काय कामं तुमची केलीत त्यांनी कुठली? सगळी कामं झाली तुमची? बरं. दादा काम करतील या गटात असं वाटतंय?
हा, पूर्णपणे विश्वास आहे आम्हाला.
किती मतांना दादा निवडून येतील असा विश्वास वाटतो तुम्हाला?
10,000.
10,000 मतांनी. बरं. तुम्ही सकाळपासून फिरताय, मग जेवणा खाण्यात तुमची काय सोय की?
आम्ही ह्या सर्व
हा, नमस्कार, good morning.
Good morning. Solapur जिल्ह्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत. <clears throat> उमेदवार राष्ट्रवादीचे उमेशदादा पाटील यांच्यावर सचिनदादा जाधव यांनी खूप गंभीर स्वरूपाचे काल एका प्रचारसभेमध्ये आरोप केलेले आहेत. त्यांनी इकडं येण्याचं काय कारण नाही, तुम्ही जे काय करताय ते तिकडे तुमच्या नरखेड गटातच करा. एक महिला म्हणून तुमचं मत कुणाला असणार?
आमचं मत दादाच्याच पाठीमागं असणार आहे, उमेश दादांच्या.
बरं.
का तर आजपर्यंत त्यांनी खूप कामं करत आले आणि इथून पुढं कामं करतच राहणार आहेत. कोणी कितीही आरोप केले तर ते आम्ही नक्कीच पुसून काढू.
काय या भागामध्ये सातत्यानं तुम्हाला तो कारखानदारी आणि कारखानदारीच्या बाबतीत खूप विषय होत आहेत. म्हणजे खूपच आरोप दादा होता की दादाने असं कधीच म्हणलं नाही की कारखाना बंद होईल किंवा काय होईल म्हणून, फक्त राख उडते किंवा आरोग्याच्या त्या भागातील लोकांवर समस्या आहेत म्हणून दादांनी विषय उचललेला होता. तर त्यांनी त्या वक्तव्याचा गैरअर्थ काढून लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला. काय सांगताल तुम्ही?
हा, ते बरोबर आहे. संभ्रम पसरवण्याचा म्हणजे दूषित वातावरण करून ठेवलेलं आहे सचिन जाधव यांनी.
हां,
हा, दूषित वातावरण केले, पण जनता नक्कीच उमेश दादाच्या पाठीमागं आहे, हे आमचं ठाम मत आहे.
तुम्ही गावोगाव फिरताय, सर्व महिला मंडळी तर सोबत आहे तुमच्या, कसा प्रतिसाद आहे प्रचाराला?
हो, सगळीकडून चांगलाच प्रसाद.
प्रतिसाद आहे.
हा.
नमस्कार आजी. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार <clears throat> उमेशदादा पाटील हे कुरुल जिल्हा परिषद गटातून निवडणुकीला उभारलेले आहेत. प्रचाराला फिरताय, कसा प्रतिसाद आहे? काय महिला वर्गांमध्ये काय काय वाटतं का, म्हणजे प्रचारामध्ये काय फरक वाटतो का? कारण खूप आरोप केले दादांवर.
किती जरी आरोप केले असतील, बोला.
काय सकाळपासून संध्याकाळपर्यंत रोज फिरताय तुम्ही, तर काय जेवणा खाण्याची सोय वगैरे काय केली आहे का दादांनी तुमची?
नाही, आम्ही स्वतःचे डबे आणून जेवण करत आहे, पण प्रचार हा थांबवत नाही. प्रचार हा आम्ही करणारच.
बर,
तर दादांनी एवढं पूरग्रस्तासाठी इतकी मदत केलेली आहे शेतकऱ्यांसाठी आणि आता इथून पुढेही करतील असा विश्वास आहे आमचा.
आम्ही ठामपणाने दादांच्या मतावर आहोत.
धन्यवाद.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेशदादा पाटील आणि पंचायत समितीसाठी केशवदादा पाटील हे निवडणुकीसाठी उभारलेत. तर ह्या गावातून तुम्हाला असं काय तुम्हाला वाटतं का घड्याळाला जास्त मत पडेल? वाटेल का?
मी ऐका ऐका, मी बोलतो.
प्रतिसाद आहे का?
मी काँग्रेसचा हिट माणूस आहे, पण अजित दादा गेल्यामुळं दादाला श्रद्धांजली म्हणून यावेळी घड्याळाला मत टाकणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीमधून उमेशदादा पाटील उभारलेत आणि पंचायत समितीतून केशव दादा पाटील उभारलेत. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या गावातून घड्याळाला मत पडेल?
आम्हाला काय सुद्धा ना, आम्ही राष्ट्रवादीचं कायमच आहे पहिल्यापासून.
हां.
पहिलं काय होतं, राजन पाटलाचं राष्ट्रवादी होती.
हां.
आमची आता राष्ट्रवादी कुठं, आमचं खरे फिरे सगळं आमच्या इथे आता.
हां हां.
कोण सुद्धा नाही इथं, कोणाला यायची ताकद नाही कोणाची.
हां हां.
आम्ही दुसरं काय बोलत नाही आम्हाला. आमचं फक्त फक्त काय आपलं उमेश दादा एकच वादा, दुसरं काय नाही.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.